अमृत संजीवनीच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. कमी झालेली रोगप्रतिकार शक्ती, वातावरणात वाढलेलं प्रदूषण आणि स्पर्धेच्या युगात आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष होतं. या कारणामुळे ॲलर्जिक सर्दी ह्या आजाराचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलंय. भारतात जवळपास 30% लोकांना Allergic Rhinitis म्हणजेच ॲलर्जिक सर्दीचा त्रास आहे. तर लहान मुलांमध्ये देखील याचे प्रमाण 40% इतके आहे. वर्षानुवर्ष ॲलर्जिक सर्दीच्या गोळ्या खाऊनही बरेच आजार मुळापासून बरा होत नाही. त्यामुळे पेशंट नेहमीच वैतागलेले असतात. ह्यावर उपाय काय? ॲलर्जिक सर्दी बरी होते का? आणि ॲलर्जिक सर्दीचे कारण आणि उपाय काय आहे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ Dr. Amol Chate सर. नमस्कार सर, सत्ते पे सत्ता चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर आधी आपण ओळख करून घेऊया. Dr. Amol Chate सर छत्रपती संभाजीनगर स्थित सुप्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ आहेत. डॉक्टर मागील 11 वर्षापासून होमिओपॅथी प्रॅक्टिस करत आहेत. मुंबई, दादर, विरार, पुणे, लातूर, नाशिक, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर येथे Dr chate होमिओपॅथी क्लिनिकच्या शाखा आहेत. तसेच ऑनलाईन क्लिनिकच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात तसेच देशभरात देखील ऑनलाईन सेवा दिली जाते. विदेशात ही जगभरातही जवळजवळ 25 देशात Dr Chate homeopathy clinic online क्लिनिकच्या माध्यमातून सेवा देत आहे. तर आपण आता आपल्या मूळ विषयाकडे वळूया. डॉक्टर, पहिला प्रश्न आम्हाला सांगा, Allergic Rhinitis किंवा ॲलर्जिक सर्दी म्हणजे नेमकं काय?
रायनायटिस म्हणजे नाक वाहणं म्हणजेच सर्दी आणि ॲलर्जिक सर्दी म्हणजे जेव्हा तुम्ही अशा वस्तूच्या किंवा पदार्थाच्या संपर्कामध्ये जाता ज्याची तुमच्या शरीराला ॲलर्जी आहे. त्यानंतर नाकातून पाणी वाहणं, शिंका येणं, डोळे लाल होणं, डोळ्यात जळजळ होणं अशा प्रकारची लक्षणं दिसायला लागतात. त्याला आपण Allergic Rhinitis असे म्हणतो.
डॉक्टर, दुसरा प्रश्न असा की ॲलर्जिक सर्दी किंवा नेहमीची सर्दी ह्यात काय फरक आहे?
नेहमीची सर्दी ही वातावरणातील बदलांमुळे किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे होते. ती 5 ते 7 दिवस राहते आणि निघून जाते. त्यानंतर काही महिन्यांनी किंवा वर्षांनी ती पुन्हा येते आणि 5 ते 6 दिवसात पुन्हा बरी होते. पण ॲलर्जिक सर्दी तसं नसतं. ॲलर्जिक सर्दीत सर्दी झाली की ती बरेच दिवस राहू शकते, लवकर जात नाही किंवा वारंवार होत राहते. जोपर्यंत अँटी ॲलर्जी औषधं चालू आहेत तोपर्यंत दबते आणि औषधांचा असर कमी झाला की ती परत होऊ शकते. तर कॉमन कोल्ड किंवा नेहमीची सर्दी आणि Allergic Rhinitis यामध्ये हा फरक आहे.
तर आता पुढचा प्रश्न असा की ॲलर्जिक सर्दी नेमकी कशी होते?
तर आता आपण ॲलर्जिक सर्दी नेमकी कशी होते याचं मेकॅनिझम समजून घेऊयात. आधी आपण ॲलर्जन म्हणजे काय हे बघूयात. ॲलर्जन म्हणजे ज्या वस्तूपासून ॲलर्जी होते, म्हणजेच फुलांवरील परागकण, धुळीचे कण, घरातील जुनी धूळ याला आपण ॲलर्जन म्हणतो. हवेमार्फत, श्वासामार्फत नाकामध्ये ॲलर्जन ज्यावेळी जातो त्यावेळी नाकातल्या आतल्या भागात काही रिसेप्टर असतात, त्यांना तो ॲक्टिवेट करतो. हे रिसेप्टर जेव्हा ॲक्टिवेट होतात त्यावेळी ॲलर्जीची प्रोसेस सुरू होते.
त्यामुळे हिस्टॅमिन नावाचा पदार्थ रिलीज होतो. त्यामुळे ॲलर्जिक सर्दीची लक्षणे जसे की शिंका येणे, नाक वाहणे, नाकाला खाज येणे हे सर्व दिसायला चालू होतात. साध्या भाषेत म्हणायचं झालं तर हे रिसेप्टार टीव्हीच्या अँटेनासारखे काम करतात. जसं टीव्हीचा अँटेना सिग्नल पकडतो आणि टीव्ही चालू होतो, तसेच रिसेप्टार ॲलर्जीचे सिग्नल पकडतात आणि ॲलर्जीचे लक्षणं दिसायला सुरू होतात.
डॉक्टर, ॲलर्जिक रायनायटिसचे लक्षणं नेमके कसे असतात, कसं ओळखलं जातं?
Allergic Rhinitis या आजाराची प्रमुख लक्षणे म्हणजेच वारंवार शिंका येणे, नाकातून पाणी येणे, नाक बंद राहणे, त्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो, नाकात खाज येणे, डोळे लाल होणे, डोळ्यांना खाज येणे, तसेच डोळ्यांना पाणी येणे. या व्यतिरिक्त काही लक्षणे असू शकतात. त्यामध्ये वास कमी येणे, डोळे दुखणे, सायनसचा त्रास होतो, टाळ्याला खाज येते, कान दुखतो, ही सर्व लक्षणे ॲलर्जिक रायनायटिसमध्ये दिसू शकतात. झोप न लागल्याने दिवसासुद्धा थोडंसं थकल्यासारखं होणं आणि अशक्तपणा राहणं या गोष्टीसुद्धा आपल्याला दिसू शकतात.
पुढचा प्रश्न, Allergic Rhinitis या आजाराचं प्रकार कोणकोणते असतात?
आपल्याला Allergic Rhinitis या आजाराचे प्रामुख्याने दोन प्रकार दिसतात. पहिला सीझनल Allergic Rhinitis आणि दुसरा perennial allergic rhinitis. Seasonal allergic rhinitis म्हणजे एखाद्या रुग्णाला एखाद्या पर्टिक्युलर सीझनमध्ये म्हणजेच ऋतूमध्ये, जसे की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यापैकी एखाद्या पर्टिक्युलर ऋतूमध्ये सर्दीचा त्रास होतो आणि इतर वेळेस पेशंट नॉर्मल असतो, त्याला आपण सीझनल Allergic Rhinitis असे म्हणतो. दुसरा प्रकार म्हणजे पेरेनियल Allergic Rhinitis, जेव्हा रुग्णाला ॲलर्जिक सर्दी ही वर्षभर राहते, ऋतू कोणताही असो परंतु पेशंटला सर्दी राहणारच, या कंडिशनला आपण पेरेनियल Allergic Rhinitis असे म्हणतो.
Allergic Rhinitis या आजाराच्या रुग्णांनी नेमकी काळजी कशी घ्यावी, काय करावं त्यांनी यासाठी?
Allergic Rhinitis या आजाराच्या रुग्णांना पथ्य पाळणे आवश्यक असते, म्हणजेच ॲलर्जनपासून दूर राहणे फार महत्त्वाचे असते. ॲलर्जन म्हणजे तुमची सर्दी वाढवणारे पदार्थ, जसे की काही पेशंट म्हणतात की ऋतू बदलताना आम्हाला सर्दीचा त्रास होतो, म्हणजेच पावसाळा संपलाय हिवाळा चालू होतो, हिवाळा संपला की उन्हाळा चालू होतो. हा जो ऋतू बदलाचा कालावधी असतो या कालावधीमध्ये जास्तीत जास्त रुग्णांना ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास होतो. हा ऋतू बदल तर आपण थांबवू शकत नाही किंवा ते आपल्या हातामध्येही नाही, परंतु या कालावधीमध्ये आपण आपली रोगप्रतिकारशक्ती स्ट्रॉंग बनवू शकतो, म्हणजेच या ऋतुबदलाचा जास्त परिणाम आपल्यावर होणार नाही. ॲलर्जिक सर्दीच्या पेशंट्सना परफ्यूम्स, अगरबत्ती, धूपचा वास, किचनमध्ये आपण जी फोडणी देतो त्याचा वास, या गोष्टींनीही त्रास होतो, म्हणून यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. काही पेशंट्सना धुळीमुळे ॲलर्जिक सर्दीचा त्रास होतो. या रुग्णांनी बाहेर जाताना तोंडाला मास्क वापरावे. आपण घराची साफसफाई करतो तेव्हा घरातील जी जुनी धूळ असते त्यानेही मोठ्या प्रमाणात ॲलर्जीची लक्षणे चालू होतात. अशा वेळीसुद्धा नाकाला रुमाल बांधणे किंवा ओला कपडा नाकाला बांधणे ही काळजी घ्या आणि त्यानंतर आपल्या घरातील काम करा.
अशा प्रकारे Allergic Rhinitis असलेल्या रुग्णांनी रोजच्या रुटीनमध्ये काळजी घेतल्यास बऱ्यापैकी ॲलर्जीची लक्षणे आपण टाळू शकतो.
Allergic Rhinitis हा आजार किती हानिकारक ठरू शकतो?
Allergic सर्दी हा काही जीवघेणा आजार तर बिलकुल नाही, परंतु ॲलर्जिक रायनायटिसचा आजार आपली दिनचर्या मोठ्या प्रमाणात डिस्टर्ब करू शकतो. कारण इमॅजिन करा की तुम्हाला दिवसभर शिंका येतात, नाकातून पाणी वाहतं, डोळे जळजळ करताय, तर तुम्ही तुमचं काम तेवढ्याच कॉन्सन्ट्रेशनने करू शकाल का? म्हणजेच ॲलर्जिक रायनायटिसने तुमची प्रोडक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात ढासळते. Allergic सर्दी जोपर्यंत नाकाच्या लेवलपर्यंत आहे तोपर्यंत योग्य उपचार करणे फार महत्त्वाचे आहे, कारण Allergic Rhinitis जोपर्यंत नाकापर्यंत आहे तोपर्यंत जास्त हानिकारक नाही. परंतु आपण दुर्लक्ष करून काही वर्ष योग्य उपचार घेतले नाही तर हा आजार नाकापासून लंग्सपर्यंत पसरण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे अस्थमाचे लक्षणे आपल्याला दिसू शकतात आणि आजार धोकादायक होऊ शकतो. त्यामुळे Allergic Rhinitis या आजाराला हलक्यात न घेता सुरुवातीच्या टप्प्यातच उपचार करणे आवश्यक आहे.
पुढचा प्रश्न असा की Allergic सर्दी हा आजार बऱ्याच लोकांना खूप सिरियस आहे असं वाटत नाही, यावर तुमचं मत काय आहे?
Allergic Rhinitis या आजाराला रुग्णांचे डॉक्टरही सिरियस घेत नाहीत आणि त्यांचे घरचेही सिरियस घेत नाहीत. त्यांचं म्हणणं काय असतं की फक्त सर्दीच तर झाली आहे ना, फक्त शिंकाच तर येत आहेत ना, त्यात काय एवढं होईल बरं. पण कल्पना करा, तुम्हाला जेव्हा व्हायरल इन्फेक्शन होतं तेव्हा नाकातून पाणी येतं, शिंका येतात, तेव्हा 3 ते 4 दिवसातच तुमची कंडिशन किती खराब होते. आता विचार करा, हाच त्रास जर तुम्हाला महिनोन महिने किंवा वर्षभर कंटिन्यू राहिला तर काय कंडिशन होईल? नक्कीच हा आजार काही जीव घेणार नाही, परंतु Allergic Rhinitis हा आजार पेशंटला फार त्रासदायक ठरतो आणि तो त्रास फक्त पेशंट स्वतः समजू शकतो. एका रिसर्चनुसार डायबिटीज, हार्ट डिसीज आणि Allergic Rhinitis यांचा जो इम्पॅक्ट आपल्या आरोग्यावर असतो तो जवळपास सारखाच असतो. डायबिटीज आणि हृदयरोग याविषयी फार सहानुभूती आहे, परंतु Allergic Rhinitis या आजाराला सिरियस घेतलं जात नाही. परंतु ॲलर्जिक रायनायटिसमुळे आपला फोकस, कॉन्सन्ट्रेशन आणि प्रोडक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात खराब होते.
पुढचा प्रश्न असा की ॲलोपॅथीमध्ये Allergic Rhinitis याच्यावर काय उपचार आहेत?
ॲलोपॅथी उपचार पद्धतीमध्ये Allergic Rhinitis या आजाराच्या उपचारासाठी अँटीहिस्टॅमिन्स म्हणजेच सेट्रिझिन, लेओसिट्रिझिन ही औषधे उपलब्ध आहेत. तसेच नेझल स्प्रे म्हणजेच नाकाच्या आतून घेण्याचे स्प्रे उपलब्ध आहेत. या औषधांनी ॲलर्जी कायमची बरी होत नाही, तर औषधे घेतल्यावर काही काळासाठी लक्षणे कमी होतात आणि पुन्हा सुरू होतात. त्यामुळे ही औषधे पेशंटला आयुष्यभर घ्यावी लागतात. कॉर्टिकोस्टिरॉइडचे स्प्रे जास्त प्रमाणात किंवा वर्षानुवर्ष घेतल्यास त्याचे साईड इफेक्ट्सही आपल्याला दिसतात.
पुढचा प्रश्न असा की Dr Chate homeopathy क्लिनिकमध्ये ॲलर्जिक रायनायटिससाठी काय उपचार उपलब्ध आहेत?
हे बघा, Allergic Rhinitis आपल्या रोगप्रतिकार शक्तीशी निगडीत आजार आहे. म्हणजेच तुमची रोगप्रतिकार शक्ती व्यवस्थित काम करत नसते, त्यावेळी आपल्याला Allergic Rhinitis या आजाराची लक्षणे दिसतात. होमिओपॅथी उपचार पद्धतीमध्ये मागील 200 वर्षापासून शेकडो औषधे उपलब्ध आहेत आणि होमिओपॅथीची औषधे तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला वाढवण्यास मदत करतात. होमिओपॅथी औषधांनी ॲलर्जिक रायनायटिसमुळे होणारे त्रास म्हणजेच वारंवार सर्दी, शिंका, नाकातून पाणी, डोळ्यातून पाणी या प्रकारची लक्षणे तर कमी होतातच, तसेच पेशंटची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून ॲलर्जीचा त्रास हा मुळापासून बरा होतो. आता विषय असा आहे की Dr Chate होमिओपॅथी क्लिनिकमधील औषधांमध्ये काय विशेष आहे. मागील 10 वर्षात आम्ही हजारो रुग्णांवर यशस्वी उपचार केले आहेत. क्लिनिकल ट्रायल्स घेऊन शेकडो रुग्णांना आजारातून कायमचं बरं केलं आहे आणि त्यातून आम्ही स्वतःचे काही औषधांचे फॉर्म्युले तयार केलेले आहेत. त्या औषधांनी 100पैकी 90 रुग्णांना पहिल्या 2 महिन्यातच चांगला फरक पडतो आणि पुढील काही महिन्यात Allergic Rhinitis किंवा Allergic सर्दी हा आजार कायमचा बरा होतो.
तर डॉक्टर, हा आता आपला शेवटचा प्रश्न. आपला कार्यक्रम बघणाऱ्या प्रेक्षकांना जर चाटे होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये उपचार घ्यायचे असतील तर त्यांना काय करावं लागेल?
आता हा कार्यक्रम बघत असलेल्या प्रेक्षकांना किंवा रुग्णांना Dr Chate होमिओपॅथी क्लिनिकमध्ये येऊन उपचार घ्यायचे असतील तर काय करावे लागेल ते मी सांगतो. Dr Chate होमिओपॅथी क्लिनिकच्या महाराष्ट्रामध्ये 7 शहरांमध्ये शाखा आहेत, जसे की मुंबईमध्ये दादर, विरार, पुणे, नाशिक, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुढच्या काही महिन्यातच आम्ही जळगाव शहरातही आमच्या क्लिनिकची 7वी शाखा सुरू करतो आहोत. या व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरही, म्हणजे संपूर्ण देशात किंवा देशाच्या बाहेरही कुठेही आपण राहत असाल आणि आपल्याला Dr Chate होमिओपॅथी क्लिनिकमधील Allergic Rhinitis या आजाराचे उपचार घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही ऑनलाईन क्लिनिकच्या माध्यमातून आमच्यासोबत कनेक्ट होऊ शकता किंवा आमचे उपचार तुम्ही घेऊ शकता. स्क्रीनवर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क करा. आमची टीम तुम्हाला उपचार घेण्यासाठी मदत करेल. आणि आजच Dr Chate होमिओपॅथी क्लिनिकमध्ये Allergic Rhinitis म्हणजेच Allergic सर्दी या आजाराचे उपचार चालू करा आणि Allergic सर्दी या आजारातून कायमचे मुळासकट बरे व्हा.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर. आपल्या अमृत संजीवनीच्या तिसऱ्या भागात तुम्ही आलात आणि अमूल्य मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.